Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत आणि आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी किंवा देवतांना समर्पित आहे. त्याचबरोबर आज आहे नवीन वर्षातील पहिला मंगळवार. मंगळवार हा हनुमानांना समर्पित आहे. त्याचबरोबर माता दुर्गा म्हणजे आपल्या कुलदेवताला सुद्धा किंवा कुलदेवीला सुद्धा समर्पित आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, त्याचबरोबर वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी येणार नाही आहेत. सुख समृद्धीने आपलं घर भरून जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आणि आज आहे नवीन वर्षातला पहिला मंगळवार. आणि मंगळवारच्या दिवशी जर आपण आपल्या कुलदेवतेची सेवा केली, पूजा केली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कमतरताही राहत नाही. आणि सेवेबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायची गरज राहते, कारण बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी ह्या येत असतात. जसं की आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, बऱ्याचदा आपल्याला की आपल्या घराला नजर लागली असेल, त्याचमुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष हे निर्माण होत असतात. त्याचबरोबर जर आपले काही ग्रहदशा असेल त्यामुळे सुद्धा आपलं आपण बरीच मेहनत करतो पण आपल्या मेहनतीला यश हे मिळत नाही. तर त्यामुळे जर अशा काही विशेष तिथीला किंवा विशेष दिवसाला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे हे संकट आहेत हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी जो हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व संकट हे दूर होणार आहेत. आणि दिव्यापासून केलेले जे पण उपाय आहेत ते नेहमी कारगर ठरत असतात, कारण दिवा हा ज्ञानाचा प्रतीक आहे, दिवा हा बुद्धीचा प्रतीक आहे, दिवा हा प्रकाशाचा प्रकी प्रतीक आहे, दिवा हा त्यागाचा प्रतीक आहे. आणि म्हणूनच ह्या दिव्यापासून जर आपण कोणतेही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकताही राहत नाही. तर चला जाणून घेऊया तो उपाय काय करायचा. तर हा उपाय करता आपल्याला एक दिवा घ्यायचा. तुम्ही दिवा कोणताही घेऊ शकतात, मातीचा घेऊ शकतात, कणकेचा घेऊ शकतात किंवा स्टील पितळेचा, तुम्हाला जो घ्यायचा आहे तो दिवा तुम्ही घेऊ शकतात. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला लांब वात टाकायची, दोन वातीची एक वात करून आपल्याला लांब वात ह्या दिव्यामध्ये टाकायची. आणि त्याचबरोबर आपल्याला गाईचं तूप टाकायचं, कारण कोणताही उपाय जो आपण लक्ष्मी प्राप्ती करता किंवा मनोकामना पूर्ण करण्याकरता, इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये नेहमी गाईचं तूप टाकलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एक लवंगसुद्धा टाकायची. लवंग टाकताना तुम्हाला फक्त काळजीही घ्यायची आहे की ती लवंग अखंड असली पाहिजे. आणि त्याचबरोबर एक रुपयाचं आपल्याला एक नाणं टाकायचं आहे, कारण असं म्हटलं जातं धन टाकून जर आपण कोणते उपाय, धन घेऊन जे आपण कोणते उपाय केले तर ते उपाय फार लवकर प्रभावी ठरतात, कारण धन धनाला खेचतं असं म्हटलं जातं. त्याच्याचमुळे आपल्याला एक रुपयाचं नाणंसुद्धा त्या दिव्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर कुंकुवाने आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला दिव्याखाली ठेवायची ती म्हणजे मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. मूठभर तांदूळ ठेवल्यानंतर आपल्याला त्या तांदळावर सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर फूल असतील तर फुलांच्या पाकळ्या टाकून घ्या आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आणि हा दिवा जो आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि तिथे प्रज्वलित केल्यानंतर जे आपल्याला तिथेच बसून एक सेवा करायची आहे. दुर्गा माताच्या नऊ शक्तींना जागृत करण्यासाठी दुर्गा माताचं नवर्ण मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. नऊ म्हणजे नऊ आणि अर्ण म्हणजे अक्षर, म्हणजे नऊ अक्षराचा हा मंत्र आहे. म्हणजे ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा आपल्याला तीन माळ तरी आपल्याला जप करायचा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे आणि जर ही आपण सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुलदेवीची आपल्यावर अखंड कृपा ही प्राप्त होते. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवतेला स्मरण करून जे आहे तिला प्रार्थना करायची की आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, जेवढे पण अडचणी आहेत, जेवढे पण संकट आहेत ते दूर होऊन माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास झाला पाहिजे आणि आपल्या घरामध्ये कधी धन धान्य सुख समृद्धीची कमतरता नाही राहिली पाहिजे, जेणेकरून आपलं येणारं वर्ष जे आहे ते सुख समृद्धीचं गेलं पाहिजे. अत्यंत प्रभावी असा उपाय, कारण दिव्यापासून केलेले प्रत्येक उपाय हे नेहमी कारगर ठरत असतात. आपल्याला दिव्यामध्ये तेवढं तूप घालायचं आहे की जेणेकरून दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी तो प्रज्वलित राहायला पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आहे मंगळवार आणि उद्या बुधवारी सकाळी स्नान झाल्यानंतर जे आहे आपल्याला त्या दिव्याखालचे जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. असं केल्यामुळे माता लक्ष्मी बरोबर माता अन्नपूर्णाचे सुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद हे मिळत असतात. नक्की करून पहा, तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व दोष हे दूर होऊन तुमची येणारं नवीन वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जाईल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.